पिग्मी एजंटवर केलेल्या अन्यायाविरोधात जिल्हा बँकेचे संचालक आक्रमक, लाक्षणिक उपोषणाद्वारे विचारला जाब, मात्र बँकेचे सीईओ झाले निरुत्तर. एकीकडे लाडक्या बहिणींना राज्य सरकार दरमहा रक्कम देत असताना sindhudurg त मात्र आमदार नितेश राणे हे राजकीय आकसापोटी जिल्हा बँक कर्मचाऱ्यांवर कारवाई करत आहेत. जिल्हा बँक पिग्मी एजंटकडून करारनामा लिहून घेत असते. त्या करारनाम्यात पिग्मी एजंटने राजकीय पक्षाचं काम करू नये असा उल्लेख नाही. त्यामुळे आयत्या वेळच्या विषयात आमदार राणेंच्या सूचनेवरून ठाकरे सेनेचे पक्षीय काम करतात म्हणून जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट पदावरून कमी करणं हे चुकीचं आहे. हा चुकीचा पायंडा जिल्हा बँकेत पडत आहे. म्हणूनच याविरोधात आवाज उठवण्यासाठी जिल्हा बँकेचे संचालक सुशांत नाईक आज sindhudurg बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणास बसले होते. यावेळी त्यांनी सदर पिग्मी एजंटवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात बँकेच्या सीईओंना जाब विचारला, परंतु त्यावर बँकेच्या सीईओंना कोणतंही सबळ कारण देता न आल्याने ते निरुत्तर ठरले. याप्रसंगी जिल्हा बँकेचे संचालक व्हिक्टर डांटस, मेघनाथ धुरी, आत्माराम ओटवणेकर, प्रसाद बांदेकर, गणपत देसाई, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, अनंत पिळणकर, उत्तम लोके, विष्णू घाडी आदींसह पिग्मी एजंट आणि उबाठा सेना कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही आज या ठिकाणी sindhudurg जिल्हा बँक प्रधान कार्यालय त्यासमोर सायली घाडी या मोंड शाखेच्या पिग्मीधारक आहेत आणि त्यांना गेल्या 15 दिवसापूर्वी या sindhudurg बँकेने कामावरनं वजा केलेला आहे. तर त्याचं कारण असं दिलेलं गेलं होतं की त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं काम झालं नाही असं कार्यकारी सभेमध्ये, म्हणजे आयत्या वेळेच्या विषयामध्ये कार्यकारी सभेमध्ये त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आला आणि त्यांना कामावरती येऊ नका असा इशारा देण्यात आला. त्याच्यावरती आम्ही sindhudurg बँकेच्या सीईओंना सर्व संचालक, आम्ही इथे बांदेकर साहेब आहेत, धोंटस साहेब आहेत, ओटवणेकर साहेब आहेत, मेघनाथ धुरी साहेब आहेत, आमच्याबरोबर संदेश पारकरजी आहेत, जान्हवी सावंत मॅडम आहेत, अनंत पिळणकर आहेत आणि हे सर्वच आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
हॅलो. हां बोला. वेळ लागेल कशाला?
खरं म्हणजे तिला न्याय मिळाला पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ह्या सर्व लाक्षणिक उपोषण ह्या संचालक मंडळ आणि हे सर्व आमचे जे सायली घाडींवरती ह्या यांच्यावरती सर्वजण समर्थन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत.
हां हां, विचारून या. हो हो, मला वेळ लागेल. मी 2च्या नंतर.
खरं म्हणजे या महिलेला ॲक्च्युली ती पिग्मीधारक आहे आणि पिग्मीधारक ही काय बँकेचे कर्मचारी नसते. त्यांच्यावरती जे ॲग्रीमेंट झालेलं आहे ते बँकेबरोबर झालेलं आहे, ते त्या पिग्मीधारक ॲग्रीमेंटमध्ये असा कुठचाही उल्लेख अशा ठिकाणी नाही की त्यांनी राजकीय कुठचं काम करता का म्हणून. तुम्हाला विधानसभेचं इलेक्शन झालं हे माहिती आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शननंतर त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्यांना काढण्यात आलं. ह्याच्यावरती हे निषेधार्थ लाक्षणिक उपोषण आहे. खरं म्हणजे तिच्यावरती हा लाडक्या बहिणीचं एका ठिकाणी मत मागायचं आणि एका लाडक्या बहिणीवरती महिलेवरती अन्याय करायचा हे या sindhudurg बँकेच्या प्रशासनाने घातलेलं एक कुटकारस्थान आहे. खरं म्हणजे कालच मंत्री महोदयांनी मंत्री महोदय आहेत, जे नवीन मंत्री महोदय झाले, त्यांनी शपथ घेतली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी शपथ घेताना आकसाने कुठचं काम करणार नाही अशी एक शपथ घेतलेली आहे. आणि हे पहिलंच काम त्यांचं आकसाने आहे की जे आकसाने काम करून ह्या सायली घाडीला जे स्वतःचं काम करत नव्हत्या, जे स्वतःच्या पक्ष म्हणजे भाजप पक्षाचं काम करत नव्हत्या म्हणून त्यांच्यावरती अन्याय करून त्यांना काढून टाकण्यात आलं. असं आकसाने काम करून त्या ठिकाणी त्यांना महिलेवरती अन्याय करून त्याला त्याच्या रोजगारावरती पोटावरती लात मारून खरं म्हणजे तिला अन्यायकारक असं काढण्यात आलं. ते पिग्मीधारक आहेत. जवळजवळ बँकेची महिन्याची उलाढाल जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये त्या करतात. त्या बँकेकडे पिग्मी आणून देतात. म्हणजे पिग्मी एजंट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की घरोघरी जाऊन ते पैसे गोळा करून बँकेकडे डिपॉझिट जमा करतात आणि त्याचं कमिशन त्यांना पिग्मी म्हणून, पिग्मीधारक म्हणून त्यांना मिळत असतं. आणि अशा बँकेचा जो फायदा करून देतात आणि बँकेचा फायदा करून देऊन बँकेचं फायदा करून त्या ठिकाणी उलाढाल घेतात, अशा महिलेवरती अन्याय करून काढण्यात आलेला आहे. म्हणजे बँकेचं हित पण ह्याच्यात जपलं गेलं नाही आहे. त्यामुळे बँकेचं हित जपावं ह्याच्यासाठी आम्ही संचालक मंडळ सर्वजण इथे उपस्थित आहोत. बँकेचं हित जपण्यासाठी खरं म्हणजे शिवराम भाऊ असतील, आणखी संचालक मंडळ, त्यांनी रोपटं लावलेलं होतं आणि ही sindhudurg बँक एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उलाढाल करते आता sindhudurg जिल्ह्यामध्ये. पण अशा एका महिलेवरती कधीच म्हणजे गेली 24 वर्ष त्या महिला काम करतायत एका ठिकाणी आणि गेली 24 वर्ष काम करताना कुठचीही तक्रार, पिग्मीधारकांची कुठची तक्रार नाही, तिच्या कुठच्याही ग्राहकाची तिच्याबद्दल तक्रार नाही, पण कुठच्या तरी भाजप पदाधिकाऱ्याची तक्रार आहे म्हणून तिला काढून टाकलं गेलं. हा एक खूप अन्यायकारक आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे हे लाक्षणिक उपोषण तिच्यासाठी, तिच्या समर्थनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तिच्यावरती जो झालेला अन्याय आहे तो दूर करावा याच्यासाठी आम्ही CO असतील, इथली प्रशासन बॉडी असेल, यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं होतं, पण ते पत्राला त्यांनी जुमानलं नाही म्हणून आजचं उपोषण आहे. आणि हे उपोषण जोपर्यंत तिला घेत नाहीत तोपर्यंत आम्ही करत राहणार असं या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिला न्याय मिळाला पाहिजे, तिच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत आणि तिला न्याय हा मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत आणि तिला न्याय मिळाल्याशिवाय इथे आम्ही हटणार नाही. साहेब.
देवगडच्या आमच्या सायलीताई घाडी ह्या sindhudurg जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट म्हणून त्या ठिकाणी काम करत होत्या. पण ज्यावेळी देवगडच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार त्या ठिकाणी सुरू होता त्यावेळी त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतलेला होता आणि म्हणून याचा राग ठेवून सायलीताई घाडी यांना या पिग्मी एजंट पदावरनं त्यांनी त्या ठिकाणी बडतर्फ केलं, काढून टाकलं.
खरं तर त्यांचं काम पिग्मी एजंट म्हणून अतिशय समाधानकारक होतं. चांगल्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणामध्ये पिग्मी या जिल्हा बँकसाठी, sindhudurg जिल्हा बँकसाठी त्या गोळा करत होत्या. जवळजवळ 2 ते 2.5 लाखाचा आर्थिक व्यवहार हा त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होत होता. कुठल्याही ग्राहकांकडून त्यांच्याबद्दलची तक्रार नव्हती आणि अतिशय एक प्रामाणिकपणे चांगली सेवा जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून त्या सायलीताई घाडी करत होत्या. पण फक्त त्या शिवसेनेच्या महिला सेनेच्या प्रमुख आहेत म्हणून त्यांना त्या ठिकाणी या कामावरनं काढून टाकण्यात आलं आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून किंवा त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये आम्ही एक लाक्षणिक उपोषण sindhudurg जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या समोर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा बँकेचे डायरेक्टर पण या सगळ्या याच्यामध्ये आहेत. खरं तर तिला त्याच्याबद्दल समजा तिच्याबद्दल तक्रार होती तर या सगळ्या विषयाची एक चौकशी व्हायला पाहिजे होती. तिला तिचं म्हणणं मांडण्याचा अधिकार दिला पाहिजे होता आणि अशा पद्धतीनं पक्षपाती कारवाई करण्यात येता कामा नये होती आणि म्हणून हा सगळा पक्षपात आहे. शिवसेनेची महिला आघाडी प्रमुख आहे आणि म्हणून तिला त्याच्या या सेवेमधनं त्यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे आणि हे चुकीचं आहे. खरं तर पिग्मी एजंट हा काय जिल्हा बँकेचा कायमस्वरूपी कर्मचारी नाही. पिग्मी एजंट म्हणून त्यांनी जिल्हा बँकेशी केलेले करार आहेत, त्या कराराशी ती निगडीत आहे आणि तशा पद्धतीनं ती आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह कुटुंबाचा करते आणि म्हणून हा अशा पद्धतीने एका महिलेवर अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी एका लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी आवाज उठवतो. जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर याबाबतची चर्चा त्या निमित्तानं सुरुवात आहे. ओरसच्या पोलिसांशी सुद्धा याबाबत चर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि त्या सायली गाडींना त्या ठिकाणी न्याय मिळावा ही आमची यामागे भूमिका आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.